त्यांच्या पाठांतरातले आहे. जे जे भेटे भूत किंवा काय जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप, पूजा ध्यान जप त्याशी नाही.
जे जे दृष्टी तेथे हरिरूप.
हरिपाठामध्ये नाथ महाराज सांगून जातात, जिथं जिथं पाहिलं तिथं तिथं ते देवत्व पाहतो, असा हा एक भक्त आहे. आणि तुम्हाला मी उत्तम भक्त सांगून जातोय, तो सगळ्या देवतामध्ये आपल्या देवाला पाहतो, मग तो कोणताही देव असो. काय बघा, याला दृष्टांत सांगतो, थोडा अधिकार लहान आहे माझा, नाजूक शब्द आहे पण माफी मागून बोलतो, तुमच्या लक्षात यावं म्हणून. काय बघा, एखादी नववधू आपल्या घरात यावी, नववधू आपल्या घरात यावी, त्या नववधूने, अर्थात आपल्या भाषेत अगदी गावरान भाषा सांगतो, नवरीने, घरात आलेल्या नवरीने सासऱ्याची सेवा करावी की नाही करावी? बोला, दैटणीकर, माझं बोलणं कळते ना तुम्हाला? आम्हाला प्रतिसाद देत चला. नवऱ्याची सेवा करावी का नाही, आपलं काय सासऱ्याची सेवा करावी का नाही करावी? करावी. बर, ते दुसरा एक असतो नवऱ्याचा भाऊ, त्याला काय म्हणतात? हा दीर, नाही का? तो दीर, दीराचे कपडे धुवावे का नाही? नवीन आलेल्या नवरीने दीराचे कपडे धुवायचे का नाही? धुवायचे. बर, ते नवऱ्याची आई, त्याला काय म्हणतात? मी का विचारतोय, माझं झालं नाही म्हणून विचारतोय, ऐका. ते काय सासू नाही का, ती सासू, त्या सासूला म्हणजे भाकर द्यायची, अर्थात भोजन द्यायचं की नाही? हा द्यायचं. म्हणजे मला काय सांगायचं बघा, नवरी आली नवरदेवासाठी, पण तरी सुद्धा सासूचं काम करावं लागतं, सासऱ्याचं काम करावं लागतं, नाही नाही दिराचंही काम करावं लागतं. पण ऐका, नाजूक शब्द वापरतो, माफी मागून बोलतो, जरी ती नवरी सासऱ्याचं काम करत असेल, जरी ती नवरी ऐका सुन आपल्या दिराचंही काम करत असेल, जरी ती नवरी अगदी सासऱ्याचंही काम करत असेल, पण ऐका, रममान मात्र आपल्या पतीशी होते. विठाला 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 विठाला. याचा अर्थ असा आहे, मला एवढंच सांगायचं आहे, याच्यातून एकच एकच सिद्धांत तुमच्यासमोर ठेवायचा आहे. वारकरी संप्रदायातले सगळे संत मंडळी वेगवेगळ्या देवताची पूजन करताना आपल्याला दिसतात. कधी कधी नाथ महाराज खंडोबारायाला डोक्यावर घेऊन डोक्यावर घेऊन मिरवताना दिसतात. कधी कधी नाथ महाराज आई जगदंबेला डोक्यावर घेऊन मिरवताना दिसतात. कधी कधी तुकोबाराय तिकडं वेगवेगळ्या संतांचे, वेगवेगळ्या देवतांचे भजन करताना किंवा गौरव मिरवताना आपल्याला पाहायला मिळतात. कधी गणपतीची स्तुती करतात, कधी वेगवेगळ्या देवाची स्तुती करतात. पण ऐका, जरी सगळ्या देवतेबद्दल संतांच्या हृदयामध्ये आस्था असली तरी हा दृष्टांत इथं लावायचा कसा, जशी ती नवरी सगळ्यांची सेवा करते पण रममाण पतीशी होते, तसे आमचे संत मंडळी सगळ्या देवतेबद्दल आस्था मांडतात पण रममाण मात्र पंढरपूरच्या विठ्ठलाशी होतात. विठाला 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 विठाला. आणि त्या अर्थाने आज हा खंडेरायाचा फार मोठा उत्सव आपण सर्वांनी केलाय. अगदी खंडेराय आपली कुलदेवता आहे आणि या अनुषंगाने ही एक दिवसाचा कीर्तन महोत्सव आहे.
आज उद्या चंपाषष्ठी आहे, फार मोठा पर्वकाळ आहे आणि त्या अनुषंगाने ही कीर्तनाची सेवा आहे. आणि सेवेसाठी जो अभंग आपण घेतलाय तो तुकोबारायांचा तीन चरणाचा आहे. अगदी थोडक्यामध्ये अभंगाचा भाव आपल्या समोर मांडायचा आहे. आजच्या अभंगाच्या माध्यमातून तुकोबारायांनी पाच प्रकारचे भाव सांगितले, त्यातला कांत भाव आज आपल्या समोर ठेवलाय. शास्त्रात अनेक भाव आहेत, वेगवेगळ्या भावानं भगवंताची प्राप्ती करता येते. पण काय बघा पुरुषोत्तम महाराज, तुमच्या समोर पाच भाव आता ठेवून जातो आणि अभंगात प्रवेश करतो. पहिला भाव आहे शांत भाव, ज्या माध्यमातून देवाची प्राप्ती करता येते. दुसरा दास्य भाव, तिसरा वात्सल्य भाव, चौथा सख्य भाव आणि पाचवा जो अभंगात आलाय तो कांत भाव. अगदी एका एका मिनिटात एक एक भाव. पहिला शांत भाव, या शांत भावाच्या माध्यमातून भगवंताची प्राप्ती करता येते. पण शास्त्र सांगतो बघा काय म्हणे, या शांत भावामध्ये देवाला आपला राजा बनवावं लागतं आणि आपण त्याची प्रजा व्हावं लागतं. आणि बस एकदा तो राजा झाला, आपण त्याची प्रजा झालो की काही नाही, भगवंताची यथायोग्य पद्धतीनं आपण त्याची भक्ती करायची. या शांत भावात देव आपल्याला आपोआप मिळतो, वेगळा अट्टास करण्याची गरज नाही. हा शांत भाव, याचा विस्तार मला करायचा नाही, थोडंसं पुढे सांगतो. दुसरा आहे दास्य भाव. या दास्य भावाच्या माध्यमातूनही देव मिळतो. पण काय बघा लक्ष्मण बुवा, या भावात मात्र देवाला आपला मालक बनवायचा आणि आपण त्याचे सेवक व्हायचं. आपण त्याचे सेवक झालो की तो आपला मालक झाला की या भावात देव मिळतो. अनेकांना मिळालाय उदाहरण आपल्या सगळ्यांच्या परिचयाचे. अगदी दासत्व भावाच्या माध्यमातून देव मिळाला. एक सगळ्यात मोठं उदाहरण आपल्या सगळ्यांच्या पाठांतरातलं, दासत्व निकट हनुमंत पै केले म्हणून देखिले रामचरण. रामचरण म्हणून देखिले, कशामुळे? दासत्व निकट हनुमंत पै केले. हनुमंताने दासत्व केलं, परिणाम रामचंद्र प्रभू त्यांना सापडले किंवा मिळाले, असा आपला अर्थ लावता येतो. अर्थात दासत्व भावाच्या माध्यमातून देवाची प्राप्ती करता येते, हा दुसरा भाव. तिसरा वात्सल्य भाव सांगितला जातो, ज्या भावात देवाला आपला मुलगा बनवायचा आहे आणि आपण त्याचे आई वडील व्हायचे. अगदी सोपं आहे. यशोदेने याच भावात भक्ती केली. नंद महाराजांनी, वसुदेवाने, देवकीने, राजा दशरथाने, कौशल्या मातेने याच भावात भगवंताची भक्ती केलेली उदाहरण आपल्याला पाहायला मिळतात. अनेक उदाहरण आहेत, मला याचाही विस्तार करायचा नाही, फक्त एक वाक्य सांगून जातो. कधी कधी यशोदेला राग यावा उद्धव महाराज, आणि रागाच्या भरात तिनं हातात